नमस्कार मित्रांनो, कोकणकर @suhas vaje चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि वाजलेत सकाळचे साडेपाच आणि आज आपण निघालो आहे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वरवरनं आपण तिथनं पुढे शिर्डीला जाणार आहोत आणि पुढचा प्रवास तुम्ही बघत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओवरती राहा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका. चला आपण निघूया आणि पुढचा प्रवास कसा होता ते नक्की बघा. मित्रांनो, आपण थांबलोय सी एन जी भरायला आता संतोष भुवन. जास्त लाईन तर दिसत नाही, बघूया किती वेळ लागतोय.
मला साडेचार उठायचं याला निघायला सांगितलंय. मी वडापाव रे
हम्म. मित्रांनो, आता आम्ही थांबलोय जव्हार घाट क्रॉस केल्याच्यानंतर नाश्ता करायला. घाटामध्ये एकच दुकान आहे. चला, इथून आपल्याला अजून फोर्टी फाय मिनिट्स दाखवतोय, बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. आपण आता घाट चढलो आणि आपल्या गाडीचा टायर फुटला आहे बघा, आणि नवीन टायर टाकायला आलोय आपण. पूर्ण टायर बाद झालाय, पूर्ण गेला ना टायर तो. आता आपल्याकडे स्टेपनी होती, ऑलरेडी आपण लावली होती. आणि आता पोचलोय, नशीब आम्ही त्र्यंबकेश्वरला बाहेरच पोचलोय, चौकामध्येच आहे, त्याच्यामुळे एवढा त्रास काय होत नाही आपल्याला. टायर टाकून झालंय आपलं, दहा मिनिटामध्ये टायर चेंज केला पटकन. चले राहुल, उद्या उद्या
पाऊस का
हम्म.
हम्म. ठेवलं की मी काय दिलं
टायरची बाजू दाखवली त्याचा.
मग माझ्याकडे का ठेवते छत्र?
मित्रांनो, आता आपण पोचलोय आणि अर्ध्या किलोमीटरवरती आपण पोचतोय आता मंदिरामध्ये.
टायरची बाजू दाखवत होता.
लागेल आता जरा. मित्रांनो, आता पोचलोय त्र्यंबकेश्वरला. आपला टायर चेंज करून झाल्याच्यानंतर जवळच होतो. आणि हे बघा समोर कमानी आहे. आता पार्किंग बघायला लागलं आपल्याला, किती गर्दी भेटते मंदिरामध्ये ते चेक करावं लागेल.
मित्रांनो, आपले एंट्री फीचे पन्नास घेतले, परत गव्हर्नमेंटच्या पार्किंगला पण यांनी पन्नास रुपये घेतले. तर नक्की कसले घेतात? पोलीस काका बोलले तर फ्री आहे, यांनी पन्नास रुपये घेतलेत आपल्याकडनं. बघूया आता पुढे जाऊन चौकशी करूया, मग आपल्याला कळेल. मित्रांनो, आपण सकाळी निघालेलो साडेपाच, आता अकरा वाजलेत आणि आपण पोचलो त्र्यंबकेश्वर मंदिर. खाली आहे, खाली आहे ना समोर. मित्रांनो, हे बघा आपण पोचलो आता मंदिराच्या जवळ. कशाला नेल? नको नको, त्याच्या घोड्याच्या गाडीत. मित्रांनो, इथे लॉकर मध्ये मोबाईल ठेवावा लागणार आहे आणि पुढची शूटिंग करायला काय भेटणार नाही आपल्याला. हे इकडूनच बघा, हे इकडून हे मंदिर आहे आणि हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर. मित्रांनो, आपण पोहोचलो इथे, पण आतमध्ये मोबाईल न्यायला अलाउड नाही आहे. हे बघा, आहे मोबाईल आतमध्ये अलाउड आहे. ओके, thank you. चला बघूया आपल्या शूटिंग करायला भेटते का. मित्रांनो, आपण लाईन उभा राहिलोय लाईनमध्ये. आता बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. हे बघा, लाईन लागले सगळे समोर, इथून लाईन आहे सगळे. चले पुढे ना, लाईन तर चालू आहे, किती वेळ लागतो बघायला लागेल आपल्याला. आता वाढत चालले खाली. हे चले लवकर. मी वरती आलोय आता. हे बघा समोरच त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट. आतमध्ये गर्दी आहे थोडी. गर्दी गर्दी मित्रांनो खतरनाक आहे. मित्रांनो, आम्ही सकाळी साडे अकराला लाईन लावलेली आणि आता वाजले संध्याकाळचे तीन, तरी आम्ही अजून फिरतोच आहे. हे आतमध्ये दर्शन चालू आहे इकडे. तीन वाजले, अजून बघूया किती लाई तास लागतात आपल्याला जायला. एंट्री आपण केली, आता मंदिरामध्ये एंट्री करतोय. हे बघा, पुढे मोबाईल अलाउड नाही आपल्याला. बघूया तरी पण करायला भेटलं तर.
मेन गाभाऱ्यामध्ये शिरतो, एंट्री मारतोय आता आपण. हे बघा आतमध्ये एक बागल्याची मानस मध्ये आहे बघा. ए आपण सकाळी सव्वा अकराला लाईन लावली आणि आता बरोबर वाजलेत चारला पाच मिनिटं आहेत आणि आता बाहेर पडलोय. आपल्याला एवढा तास लागले दर्शनासाठी. आणि हे मंदिर पाठी आतमध्ये आपल्याला काही अलाउड नव्हतं. आणि माझ्याबरोबर भाऊ आहे, राहुल आहे, सार्थक आणि आम्ही सगळ्यांनी आता आम्ही चाललो इथून शिर्डीसाठी. चला थोडं काहीतरी नाश्ता करूया आणि आपण शिर्डीला नेऊया. पण दर्शन झालं, आता बसलोय नाश्ता करायला. दुपारचं जेवण तर स्किप झालं आपलं. आणि छोले भटुरे, पुरी भाजी आणि मसाला डोसा सांगितलाय, तो येतोय सार्थकचा. आणि इथून आपण शिर्डीला निघणार आहोत. बघूया टेस्ट कशी टेस्ट कशी आहे बघूया आपण. मित्रांनो, समोर दिसणारे डोंगर लाईन बघा किती खतरनाक आहे. आणि ह्याच्याच बरोबर आपल्याला खाली मंदिर आहे त्र्यंबकेश्वरचं. आणि पावसामध्ये हा सीन खतरनाक असेल. आणि ही आपली पार्किंग, ही गव्हर्नमेंटची पार्किंग आहे सगळी. आणि आता आपण इथून पुढे निघत आहोत शिर्डीसाठी आणि पुढच्या पार्टमध्ये आपण शिर्डीचं दर्शन बघूया.